नमस्कार मित्रांनो, आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर आता एकानंतर एक या हल्ल्यामागचे कारण समोर यायला लागले. आकाश बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर दोन ते तीन दिवसांच्या आतमध्ये आकाश बनसोडेच्या आईने आक्याला कोणत्या कारणावर मारहाण करण्यात आली होती हे सांगितलं होतं. त्यामुळे आक्याला खंडणी प्रकरणावरून मारहाण करण्यात आली असं प्रत्येकाला वाटत असले तरी आकाश बनसोडेला मारहाण करण्यापाठीमागे खंडणी प्रकरण नसून दुसरं काही प्रकरण असल्याचे चर्चा आता रंगायला लागल्यात. एकानंतर एक मारहाण करण्यापाठीमागचे कारण आता समोर येत आहेत. आकाश बनसोडेला मारहाण करण्यामागचं कारण आकाश बनसोडेच्या कुटुंबाकडून लपवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. कारण आकाश बनसोडेला मारहाण करणाऱ्या आरोपींची कसल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी राहिलेली नाही. जर आकाश बनसोडेला खंडणी प्रकरणावरून मारहाण करण्यात आली असली तर या गुन्हेगारांवर पहिले सुद्धा काही गुन्हे दाखल असायला पाहिजे, पण या संपूर्ण प्रकरणात असं काही दिसत नाही. ज्या तिन्ही गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली त्यांनी खंडणी प्रकरणाबद्दल कसल्याही स्टेटमेंट दिल्या नाहीत, नाहीतर तेव्हाच्या प्रकरणाबद्दल सगळी माहिती समोर येत होती. त्यामुळे आकाश बनसोडेला मारहाण करण्यापाठीमागे खंडणी प्रकरण नसून दुसरं काहीतरी प्रकरण असल्याचं समजून येत आहे. आकाश बनसोडेवर जशा प्रकारे वार केलेत यातून प्रकरण काही मोठं दिसतंय आणि खंडणी प्रकरणाचं नाव घेऊन यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. आकाश बनसोडेवर हल्ला करण्यापाठीमागे मुलीचं प्रकरण असल्याची चर्चा सोशल मीडियावर पसरत आहे. मुलीच्या प्रकरणातून आकाश बनसोडेला मारहाण करण्यात आली असं प्रत्येकाला वाटत आहे, परंतु आक्याला मारहाण करण्यापाठीमागे कुठे ना कुठे दोन टोळ्यांमध्ये वाद असल्याचं समजून येते. पुण्यातल्या टोळ्यांमध्ये असे प्रकरण अनेकदा बघायला मिळालेत. आकाश बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर अचानक तिन्ही आरोपींचे गुन्हेगारी फोटो व्हायरल होणे आणि त्यांचा ग्रुप तयार होणे यावरून आक्या बनसोडेला मारहाण करण्यापाठीमागे सहानुभूती आणि फेम मिळवण्याचा प्रयत्न गुन्हेगारांनी केल्याचा दिसतंय. आकाश बनसोडेसारख्या सर्वात फेमस रीलस्टारावर हल्ला केला की त्यांची आणि त्यांच्या ग्रुपची चर्चा व्हायला लागेल, कुठे ना कुठे नाव मोठं होईल, हेच कारण या प्रकरणातून दिसून येत आहे. आकाश बनसोडेला क्षुल्लक कारणावरून मारहाण होणे, मारहाण झाल्यानंतर गुन्हेगारांचे फोटो व्हायरल होणे, त्यांच्या गुन्हेगारी रील्स व्हायरल होणे यातूनच हा हल्ला खंडणी प्रकरणावरून नाही तर दुसऱ्याच काही कारणावरून झाल्याचं दिसतंय. आणि यामागचं पक्कं कारण म्हणजे गुन्हेगारी क्षेत्रात मिळणारी सहानुभूती या संपूर्ण प्रकरणाचं कारण असल्याचं समजते. परंतु आकाश बनसोडे आणि या मुलांच्या मध्ये असं काय घडलं ज्यामुळे आकाश बनसोडेला एवढ्या अमानुषपणे मारहाण करण्यात आली याचं अजून देखील पक्कं कारण समोर आलं नाही. त्यामुळे आकाश बनसोडेला मारहाण करण्यापाठीमागे मुलीचं प्रकरण आहे, खंडणी प्रकरण आहे अशा चर्चा आता सोशल मीडियावर रंगायला लागल्यात. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.